नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? एप्रिल 2025 मध्ये युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world या रजिस्टरमध्ये कोणते दोन शास्त्रीय भारतीय ग्रंथ अलीकडेच कोरण्यात आलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणकोणते? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए श्रीमद भगवद्गीता आणि पर्याय क्रमांक बी नाट्यशास्त्र, बरोबर. तर हे दोन या ठिकाणी भारतीय ग्रंथ युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये या ठिकाणी कोरण्यात आलेले आहेत. क्लिअर? आता पाहूया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टिंबटिंब या संस्थेने दुसऱ्यांदा स्पॅडेक्स उपग्रहांचे म्हणजेच SDX-1 आणि SDX-2 docking यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रोने काय केलं आहे? दुसऱ्यांदा स्पॅडेक्स उपग्रहांचे डॉकिंग यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. हे जे काही दोन उपग्रह आहेत SDX-1 आणि SDX-2 असं यांचं नाव आहे. ठीक आहे, उत्तर काय आहे? इस्रो. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारताने जिटेक्स आफ्रिका 2025 मध्ये भाग घेतलेला आहे. तर हा जो काही प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, तो टिंबटिंबमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मोरोक्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मोरोक्को या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोणता? जिटेक्स. कोणी? भारताने जिटेक्स आफ्रिका 2025 मध्ये भाग घेतलेला आहे. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. आफ्रिकेतील सर्वात मोठा तंत्रज्ञान आणि स्टार्टअप कार्यक्रम आहे, ज्या ठिकाणी भारताने जिटेक्स आफ्रिका 2025 मध्ये भाग घेतलेला आहे. यामुळे जागतिक धोरणकर्ते, नवोन्मेषक आणि नेते एकत्र आले. आणि तिसरा पॉईंट, समावेशक आणि समतोल आर्थिक विकासासाठी भागीदारी निर्माण करण्यावरती या प्रोग्राममध्ये लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या कंपनीच्या सहकार्याने पिंक ई रिक्षा योजना सुरू केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कायनेटिक ग्रीन एनर्जी लिमिटेड किंवा ऑप्शनमध्ये तुम्हाला असं दिसेल KGEL असं जरी दिसलं तर हे योग्य उत्तर असणार आहे. तर कायनेटिक ग्रीन एनर्जी लिमिटेड या कंपनीच्या सहकार्याने महाराष्ट्र सरकारने पिंक ई रिक्षा स्कीम या ठिकाणी सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. महिलांना सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र करण्यासाठी गुलाबी ई रिक्षा योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे आणि कायनेटिक ग्रीन कंपनी लाभार्थ्यांना इलेक्ट्रिक 3 चाकी वाहने या ठिकाणी पुरवठा करून देणार आहे. ठीक आहे. महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी भारतीय पंचायती राज दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच पर्याय क्रमांक ए 24 एप्रिलला दरवर्षी आपण भारतीय पंचायती राज दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवशी 1993 मध्ये 73व्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे पंचायती राज संस्थांना संवैधानिक या ठिकाणी दर्जा प्राप्त झाला आहे. या दिवसाचा मुख्य उद्देश भारतीय लोकशाहीतील पंचायती राज व्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करणे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागांमध्ये लोकशाही सहभागाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. एप्रिल 2025 मध्ये भारतीय कृषी संशोधन परिषदेचे पुढील या ठिकाणी नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डॉक्टर मांगीलाल जाट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मांगीलाल जाट असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय कृषी संशोधन परिषदेमध्ये नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्ती संदर्भात, तर लगेच काय करूया, नवनवीन जे काही लेटेस्ट अपॉइंटमेंट झालेले आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, दिल्लीचे विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री रेखा गुप्ता, दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री परवेश वर्मा, सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांता पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा, UPSCमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग, मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती आणि ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष सौरव गांगुली. पाहूया पुढचा प्रश्न. टाइम मासिकाच्या म्हणजेच टाइम मॅगझिनच्या 2025च्या 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश झालेला नाहीये असं विचारलं आहे. तर पर्याय क्रमांक सी नरेंद्र मोदी यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला नाहीये. मग बाकीचे ऑप्शन पर्याय क्रमांक ए डोनाल्ड ट्रम्प हे आहेत, पर्याय क्रमांक बी इलॉन मस्क हे आहेत आणि पर्याय क्रमांक डी मोहम्मद युनुस हे देखील आहेत. एक पॉईंट लिहून घ्या. टाइम मासिकाच्या यादीमध्ये एकही भारतीय नाही, जी गेल्या वेळी यादीमध्ये समाविष्ट केली गेली होती तेव्हाची एक लक्षणीय अनुपस्थिती आहे, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती ओलांटा हुमाला यांना अलीकडेच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी पेरू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पेरू देशाचे माजी राष्ट्रपती ओलांटा हुमाला यांना अलीकडेच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं हा जो काही देश आहे पेरू कोणत्या खंडामध्ये येतो, कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो, तर दक्षिण अमेरिका. अध्यक्ष आहेत दिना बोलुआर्टे, राजधानी आहे लिमा आणि चलन वापरलं जातं सोल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. भारतीय नौदलाने महासागर आणि भारताच्या शेजारील प्रथम धोरणाअंतर्गत कोणत्या देशाच्या तटरक्षक जहाज हुरावीचे मोठे नूतनीकरण यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात नसेल आलं तर मी परत एकदा वाचून दाखवतो. भारतीय नौदलाने महासागर आणि भारताच्या शेजारील प्रथम धोरणाअंतर्गत या ठिकाणी मालदीव देशाच्या तटरक्षक जहाज हुरावीचे मोठे नूतनीकरण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. मालदीव ज्या देशाचे अध्यक्ष आहेत वर्तमानमधील मोहम्मद मुइझू, राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जाते मालदीवियन रुपिया. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या राष्ट्रीय केंद्रीय ब्युरोने इंटरपोलला 12 व्यक्तींसाठी रेड नोटीस जारी करण्याची विनंती केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेश देशाच्या राष्ट्रीय केंद्रीय ब्युरोने इंटरपोलला 12 व्यक्तींसाठी रेड नोटीस जारी करण्याची विनंती केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. बांगलादेशच्या राष्ट्रीय केंद्रीय ब्युरोने इंटरपोलला 12 जणांविरुद्ध रेड नोटीस जारी करण्याची विनंती केली. यामध्ये माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. रेड नोटीस म्हणजे जगभरातील कायदा अंमलबजावणी संस्थांना एखाद्या व्यक्तीला प्रत्यार्पण, आत्मसमर्पण किंवा इतर कायदेशीर कारवाईची वाट पाहत असताना शोधून ताब्यात घेण्याची विनंती. आंतरराष्ट्रीय अटक वॉरंट हे रेड नोटीस सारखे नसते, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. तर कोणत्या देशाच्या राष्ट्रीय केंद्रीय ब्युरोने इंटरपोलला या ठिकाणी विनंती केली आहे? बांगलादेश. पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका आणि चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, USA अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने ट्रम्प प्रशासनाला टिंबटिंब स्थलांतरितांना हद्दपार करण्यासाठी जुन्या कायद्याचा वापर करण्यासाठी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी व्हेनेझुएला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने ट्रम्प प्रशासनाला, गव्हर्नन्सला व्हेनेझुएलाला या ठिकाणी जे काही स्थलांतरित आहे त्या देशातील हद्दपार करण्यासाठी जुना जो काही ओल्ड लॉ आहे, जुना कायद्याचा वापर करण्यासाठी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी स्थगिती दिली आहे. कुठल्या स्थलांतरितांना? व्हेनेझुएलातील स्थलांतरितांना हद्दपार करण्यासाठी जुन्या कायद्याच्या वापराला तात्पुरते रोखले गेले आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंबने हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यामध्ये voice of Kinnaur community radio station सुरू केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी भारतीय सैन्य, इंडियन आर्मी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय सैन्याने हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यामध्ये voice of Kinnaur community radio station सुरू केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. लष्कराच्या ऑपरेशन सद्भावना उपक्रमाचा भाग म्हणून हे स्टेशन स्थापन करण्यात आले. दुसरा पॉईंट, स्थानिक बातम्या देणे, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक माहिती देणे आणि प्रादेशिक संस्कृतीला प्रोत्साहन देणे हा त्यांचा उद्देश आहे. आणि तिसरा पॉईंट, हा रेडिओ तरुण, महिला आणि सफरचंद उत्पादकांना त्यांच्या चिंता आणि उपक्रम सामायिक करण्यासाठी आवाज या ठिकाणी म्हणून या ठिकाणी प्लॅटफॉर्म हा उभारला गेलेला आहे. शेवटचा प्रश्न, नेपाळमधील कोणत्या विमानतळ प्रकल्पामध्ये चीनी बांधकाम कंपन्यांसह मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, करप्शन आणि अनियमितता झाल्याचे आढळून आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए, पोखरा आंतरराष्ट्रीय विमानतळ, पोखरा इंटरनॅशनल एअरपोर्ट. बरोबर. तुम्हाला प्रश्न फिरवून देखील विचारला जाऊ शकेल की पोखरा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशामध्ये आहे? तर नेपाळमध्ये आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न काय आहे व्यवस्थित पहा आणि त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बहुराष्ट्रीय सराव डेझर्ट फ्लॅग 10 कोणत्या देशाद्वारे आयोजित केला जातो? ऑस्ट्रेलिया, UAE, France की जर्मनी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही हे चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.